आज आपण मुगाच्या डाळीची भजी बनवूया. मुगाची डाळ दोन तास भिजत घालून ठेवली होती. नंतर ती काढायची चाळणीवर, पाणी साफ नितळायचं आणि नंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायची जाडसर जरा. आता भजीला लागणारं डाळीला साहित्य, हे धणा पावडर आहे एक चमचा छोटा, एक छोटा चमचा लाल तिखट मसाला, हे मीठ चवीनुसार, एक कांदा घेतला आहे कापून आणि ही थोडी कोथिंबीर, थोडीशी हळद टाकूया, धणा पावडर, लाल तिखट आपलं घरगुती, हा एक कांदा कापून घेतला आहे बारीक, तो टाकायचा त्याच्यामध्ये, आणि ही कोथिंबीर. कोथिंबीर तुम्हाला हवी तेवढी घ्या आवडीने. आणि आता मीठ, चवीनुसार मीठ घालायचं. आता हाताने मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यात सोडा वगैरे काय टाकणार नाही, तर गरम तेल घालूया दोन चमचे. बस, तेल गरम आहे ना म्हणून हाताने नका करू, चमचा घ्या असा. थंड झालं की मग हाताने करायचं. आता आपलं मिक्स झालं आहे चांगलं. आता आपण भजी तळूया. आता असे वर फिरून घ्यायचे, वर खाली करून, म्हणजे सगळीकडे भाजले जातील. आता ही आपली भजी झाली आहे तयार. आता काढून घेऊया. आता आपली मूगडाळ, पिवळ्या मुगडाळीची भजी तयार झाली आहे. तुम्ही करून बघा, मस्त कुरकुरीत एकदम पावसातून.